नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पेरणीची घाई एवढ्या लवकर करू नका. सोयाबीन पेरायची तसं नियमाने योग्य वेळ आहे, पण एक अजून आठ दिवस जाऊ द्या. आता आठ दिवस म्हणलं तर सध्या पाऊस पण अजून आठ दिवस असणार आहे. <clears throat> माझ्या मते म्हणजे एवढा मे महिना जाऊ द्या, त्याच्यानंतर यावर्षी मान्सून पण थोडा लवकरच येणार आहे. आणि शक्यतो पेरणीला सारखी ओल तर आमच्याकडे तर झाली आहे. आता आमच्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे. आता हा अवकाळीच म्हणायचा कितीही झालं तर, पण यावर्षी मान्सून पण लवकरच येणार आहे आणि ह्यावर्षी भरपूर पाऊससुद्धा पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, बियाची निवड करते वेळेस ज्यांना चांगलं व्यवस्थापन शक्य आहे त्यांनी के डी एसच्या व्हरायट्या लावायच्या. त्याच्यामध्ये के डी एस फुले संगम, दुर्वा, किमया, परत ग्रीन गोल्डचं तेहतीस चौवेचाळीस हे पण आहे. या पिकांना आहे ना उत्पन्न पण भरपूर निघतं, पण याची मेहनत पण तशी घ्यावं लागते. आणि के डी एसच्या ज्या पिकामध्ये आहे ना त्याच्यामध्ये येलो मोजॅकचं प्रमाण जास्त वाढत आहे, कारण याचं म्हणजे एकशे पंधरा ते वीस दिवसापर्यंत म्हणजे सरासरी साडेतीन महिने ते चार महिन्यापर्यंत याचं ड्युरेशन आहे, म्हणजे एवढा कालावधी या पिकाला लागतो. त्याच्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये ना याच्यावर येलो मोजॅक जास्त प्रमाणात येत आहे. हे आता पाठीमागल्या दोन तीन वर्षामध्ये कसं शेतकऱ्यांनी एकदम त्याला दुर्लक्ष केलेलं आहे त्या म्हणजे संगमच्या आपलं के डी एसच्या व्हरायट्यांना. आता तुम्हाला सांगतो, कमी व्हरायटीमध्ये म्हणजे कालावधीमध्ये मध्ये जर तुम्हाला घ्यायचं झालं तर त्याच्यामध्ये त्र्याण्णव झिरो पाच आहे, रुची एक हजार एक आहे, रुची दोन हजार एक आहे, अशा बऱ्याच व्हरायटी आहेत अजून. आणि हे मीडियम आहेत आणि याच्यासुद्धा म्हणजे नव्वद दिवसाच्या आतल्यासुद्धा काही व्हरायटी आहेत. मग आपण काय करायचं आहे, आपल्याला जे जमतं आहे आपल्या नियोजनासारखं बियाची निवड करायची आणि शक्यतो तुम्ही घरचंच बियाणं म्हणजे निवडलेलं बरं असते. तुम्ही आणि कसं आहे आता त्यांनी काय कुठून जादूनं तयार नाहीत करत, त्यांनी फक्त मोठं मोठं बियाणं काढून आपल्याला ते दुप्पट तिप्पट किमतीने विकतात. आपल्याला यावर्षी सोयाबीनला चार हजाराच्या अली म्हणजे चार हजार बेचाळीस त्रेचाळीसच्या पुढं एक रुपयाही भेटला नाही. मग आप भाव अजिबात नाही आणि समजा आपण खर्च एवढा मोठा करतो तर त्यात काहीच मतलब नाही. तर शक्यतो म्हणजे बाजारातून बी आणण्यापेक्षा आपलं घरचं बियाणं वापरा, त्याला बीज प्रक्रिया व्यवस्थित करा. आणि अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो, पाऊस काळ भरपूर आहे, तर आता एक तर टोकन मशीनचा वापर करा आणि ज्यांनी सरी वरंबा पद्धतीनं जर करतेत त्यांना विचारा. एखादं तुम्हाला समजा पाच सात एकर शेत आहे तर त्यातलं एखादं एकर तुम्ही सरी वरंबा पद्धतीनं करून बघा, त्यातला फरक आणि आपण जे पारंपरिक करतो त्यातला फरक किती आहे हा तुम्हाला बरोबर लक्षात येईल. कारण आहे ना मित्रांनो, ज्यावेळेस आपण सरी बनवतो त्यावेळेस कितीही पाऊस पडू द्या, जे पाणी साचणार आहे ना ते थांबून राहत नाही, त्या सरीच्या मा माध्यमातून निघून जाते. आणि जे आपण पारंपरिक करतो त्या ठिकाणी तुम्ही लक्ष करा, बांधाच्या कडेला वगैरे जिथं पाणी थांबते तिथलं सोयाबीन अजिबातच येणार नाही, अशी कंडिशन होती. आणि टोकन पद्धतीचा जेवढा जास्त तुम्ही वापर करताल तेवढं तुम्हाला फायद्याचं राहील. कारण एकतर बियाचं प्रमाण पण कमी लागतं, एकदम पंधरा किलो बियाण्यामध्ये तुमचं एक एकर आरामात निघते. आणि तुम्ही असा विचार सोडून द्या की तीस किलो चाळीस किलो जेवढं बी जास्त घालेल तेवढं उत्पन्न निघेल, तर असं नसते. कारण मला स्वतःला अनुभव आहे, मी सुद्धा टोकन पद्धतीनेच सोयाबीन टोकन करतो, म्हणजे लावतो. आणि आता तुम्हाला कोडं पडेल की टोकन पद्धतीने करते वेळेस खताचं व्यवस्थापन वगैरे कसं करायचं, तर ज्यावेळेस तुम्ही सरी सोडत असतो त्यावेळेसच खत डायरेक्ट फेकून द्यायचा रानामध्ये, आणि त्या म्हणजे त्या खताला काहीच होणार नाही, तो खत ऑटोमॅटिक मातीमध्येच राहतो, तो कुठंच जाणार नाही. आणि नंतर डायरेक्ट आपण पाऊस पडला की त्याला टोकन करून टाकायचं. आणि अजून भरपूर नियोजन आहे याच्याबद्दल, ते पण मी नंतर व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पण शक्यतो सरी वरंबा पद्धतीने करा. आता ठीक आहे, ज्यांनी आता पाऊस पडलेला आहे आता काही सरी सोडणं शक्य नाही, पण टोकन पद्धतीचा अवलंब नक्की करा. नमस्कार.